श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी कविता, Kavita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत.
तर मंडळी, आज बनवूया मस्तपैकी सोडे वांग्याचं कालवण. तर सोड्या वांग्याचं कालवणासाठी बघा इथे मी सोडे घेतलेले आहे. हे सुके सोडे असतात, ते थोडा वेळ पाण्यामध्ये भिजून घातलेले आहेत मी. बघा हे पाण्यात भिजत घातलेले आहे, का मग ते चांगले मस्त शिजतात. तर हे भिजत घातलेले आहे. तर त्यासाठी लागणारे आपण साहित्य बघण्यासाठी लागणारं साहित्य बघा, इथे मी तेल घेतलेलं आहे, दोन पळी तेल घेतलेलं आहे, आलं लसणाची पेस्ट घेतले दोन टेबलस्पून, एक कांदा घेतलेला आहे एवढा मीडियम लहान, अर्धा टेबलस्पून हळद घेतले, एक ते दीड टेबलस्पून आपला घरचा लाल मसाला घेतला आहे, अर्धा टेबलस्पून गरम मसाला घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आणि हे वाटण सुकं खोबऱ्याचं वाटण, जनरल हे वाटण काय करतात म्हणजे सुकं खोबऱ्याचं वाटण हे फोडणीचं असतं ना, फोडणीचं म्हणजे ज्याच्यामध्ये आपण आंबट पदार्थ म्हणजे चिंच म्हणा, कोकम म्हणा किंवा काही आंब्याचं म्हणा, तर आपण ते वापरत नाही. आंबट म्हणजे आंबा वगैरे असेल त्याला आपण हे जनरली वाटण नाही वापरत, आपण ओल्या नारळाचं वाटण वापरतो. ओल्या नारळाचं म्हणजे ओल्या नारळाचे खव, मिरची, कोथिंबीर असं वाटण असतं त्याला आंबटला. आणि फोडणीचं म्हटलं म्हणजे त्याला सुकं खोबऱ्याचं वाटण असतं. सुकं खोबरा सुकं खोबरं तव्यावरती फ्राय करून आपण किसून घ्यायचं किंवा काप करून घ्यायचे सुकं खोबऱ्याचे, आणि ते तव्यावरती जसं मस्त लाल ब्राऊन कलरवरती सोनेरी कलरवरती भाजून घ्यायचं. आणि मग त्याच्यामध्ये आपण दोन मिरच्या आणि एक तजचा तुकडा म्हणजे दालचिनीचा तुकडा आणि दोन लवंगा टाकून त्याचं मी हे आणि दोन मिरच्या टाकून आपण त्याचं वाटण करून घेतलेलं आहे पाणी टाकून. तर हे वाटण मी माझं तयारच होतं फ्रीजरमध्ये. तर हे फ्रीजरमध्ये तुम्ही एक ते दीड महिना चांगलं मस्त राहतं. कधी वेळेला पटकन पाहिजे असेल तर आपण काढू घेऊ शकतो. त्यामुळे करून ठेवलं ना फ्रीजरमध्ये आणि रूम टेम्परेचरवर काढलं का आपल्याला वापरता येतं. त्यामुळे हे खूपच फायदेशीर पडतं. त्यामुळे माझं हे तयार वाटण होतं, त्यामुळे मी हे काढून घेतलं आहे. तर हे बघा, ही छोटी वाटी बघा, ही छोटी वाटी वाटण घेतलेलं आहे मी याच्यासाठी. तर तुम्ही पण असं करून घेऊ शकता. आणि हे बघा आता हे वांगं आणि बटाटा, दोन वांगी घेतल्यात आणि एक बटाटा घेतल्यात. तर असे वांग्याचे मी असे काप केलेले आहेत आणि हे पाण्यात घालून ठेवायचे, वांग्याचे काप पाण्यात घालायचे. आणि एक बटाटं, बटाट्याचे पण अशा फोडी केलेल्या आहेत बघा. तर हे त्यासाठी लागणारं साहित्य पण आता लगेचच करायला घेऊया. मी गॅस चालू करून घेतलेला आहे आणि टोप ठेवलेला आहे. आता आपण तेल घालून घेऊया. तेल घालून घेऊ. बघा आपलं तेल तापलं का आपण आता लसूण घालू. आलं लसूणाची पेस्ट हे घातले. हां, थोडं आलं लसूण परतलं का आपण कांदा टाकून घेऊ. खूप छान लागतं हे सोड्याचं. आपल्या घरात असे सोडे भरून ठेवले ना का आपल्याला पटकन करता येतात, मार्केटला जायची गरज नाही. आता तर अवकाळी पाऊस चालू झाला आहे म्हणजे परत वांदेच झाले आहेत. त्यामुळे आपल्या घरात असं सो सो सुके सुकी मच्छी असेल ना, सुके बोंबील सोडे म्हणा किंवा सुकट म्हणा, जवळा म्हणा, तर आपण करू शकतो. कांदा टाकलेला आपण, तर कांदा पण थोडा नरम म्हणजे होऊन दे.
नरम असा थोडासा फ्राय होऊन दे. तर हे बघा आपला कांदा चांगला म्हणजे सवतळलेला आहे. आता आपण काय करायचे, हळद पावडर घालूया. हळद, मसाला, आता तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही मसाला कमी जास्ती करू शकता. खूप छान लागतं हे सुक सुकट नाही सॉरी सोड्याचं. सोडे म्हणजे काय असतात, आपले कोलंबी असते ना, ती वाळवून ठेवलेली असते, सुकवलेली असते, मग कधी पण आपल्याला करता येते. अशी भरून ठेवली ना आपण घरामध्ये, पटकन वाटलं मार्केटला नाही गेल गेलं तरी केलं. आता आपण याच्यामध्ये वाटण घालूया. तर वाटण पण आपण सवतळून घेऊ जरा. आपलं वाटण मस्त असं परतून घ्यायचं तेलावर, असं म्हणजे असं तेल सुटेपर्यंत चांगलं परतायचं, म्हणजे कच्चेपण पण राहत नाही आणि छान होते. म्हणजे वाटण चांगलं परतून घ्यायचं. असं वाटण चांगलं परतलं तेल सुटेपर्यंत बघा तेल सुटले. आता आता आपण हे सोडे घालून घेऊया. सोडे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि पाणी टाकलेलं आहे. तर आता हे सोडे टाकलेले आहेत आणि आता याच्याबरोबर आपण आपल्याला वांग बटाटा हे टाकायचं. याच्याने खूप छान चव येते वांग बटाट्याने. हे पण धुवून ठेवलेलं आहे, पाण्यात घालून ठेवायचे म्हणजे काळे नाही पडत. बघा आता वरून आपण हा गरम मसाला टाकायचा आहे आणि आता आपण हे शिजत ठेवूया. वांग बटाटं सोडे शिजत ठेवूया आणि वरून पाणी घालून पाणी ठेवूया म्हणजे शिजायला. आणि शिजलं का झालं आपलं मस्तपैकी सोड्याचं कालवण. तर आपण बघूया आपली दहा मिनटं झालेली आहेत. आता शिजलं असेल वांग बटाटं, बघा झालेलं आहे वांग बटाटं पण शिजलेलं आहे आता मस्तपैकी. आता आपण गॅस घालूया. आता तुम्हाला जर जास्ती हवं असेल रस्सा तर तुम्ही वाटण थोडं वाढवा, मग रस्सा पण जास्ती होईल. वाटण जेवढं असेल त्या पद्धतीने आपण रस्सा करू शकतो. तर बघा आपलं झालेलं आहे आता मस्तपैकी शिजलेलं आहे वांगं बटाटा एकदम मस्त सोडेबिडे. तर आता आपण म्हणजे खाण्यासाठी मस्त भाकरीबरोबर भाताबरोबर एक नंबर खायला लागतो. मस्त वास सुटला एवढा मस्त ना सु सोड्याचा, खूप छान लागतं. तर तुम्ही नक्की ट्राय करा. सोड्याचं बघू आपण काढूया. मस्त बघा तुम्ही किती मस्त दिसते आणि लागतं पण एक नंबर चवीला. मस्त वांगं बटाटो आणि सोडे, हां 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 एक नंबर. काय नसेल तर तुम्ही मस्त याच्याने जेवतील उलट मस्तपैकी. आपल्या घरात उलट भरूनच ठेवा, मी तर सांगते. कधी पण केलं पटकन मस्त भाताबरोबर भाकरीबरोबर एक नंबर खायला. तर तुम्ही नक्की ट्राय करा सोडं वांग्याचं कालवण. या प्रकारे खाण्यासाठी तयार आहे सोड्या वांग्याचं कालवण. तर तुम्ही नक्की ट्राय करा, खूप छान लागते, एक नंबर लागतं भाताबरोबर भाकरीबरोबर. तुम्ही नक्की ट्राय करा.
तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर अशाच गोड तिखट नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. याने मी अपलोड केलेल्या रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आज इथेच थांबू आणि नवीन रेसिपीज घेऊन पुन्हा भेटू. धन्यवाद.